नमस्कार. शिक्षण कसे असावे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचं सुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे शिक्षणाचं महत्त्व. शिक्षणाचं महत्त्व हे अपार आहे, अगाध आहे. शिक्षणामुळे आपल्याला चांगले संस्कार लागते. शिक्षणामुळे आपली सर्व प्रकारची प्रगती होते. शिक्षणामुळे आपल्याला लिहिता येते, वाचता येते, बोलता येते, तसेच सर्व काही समजते. म्हणून शिक्षण हे आपल्याला सर्व गोष्टींनी मदत करते, सर्व दृष्टिकोनातून आपला विकास करते. शिक्षणामुळे आपली सर्वांगीण प्रगती होते, आपला आपला अंतरंगाचा विकास होतो, आपल्या मनाचा, बुद्धीचा, ज्ञानाचा विकास होतो. शिक्षणामुळे आपल्याला काय चांगले, काय वाईट, काय योग्य, काय अयोग्य हे कळण्यास मदत होते. शिक्षणामुळे काय खरं, काय खोटं हे आपल्याला समजतं, कळतं. तसेच शिक्षणामुळे माणसाच्या अंतरंगाचा विकास तर होतोच, तसेच माणसाचं जीवन सुंदर बनवण्यासाठी, रंगमय बनवण्यासाठी, चांगलं बनवण्यासाठी, दर्जेदार बनवण्यासाठी, मजेशीर बनवण्यासाठी मदत होते. शिक्षणामुळे अंधकार, अज्ञान दूर होऊन माणूस सज्ञान होतो. त्याला इतर सर्व बाबींची, सर्व गोष्टीची माहिती मिळते. शिक्षणामुळे एक ज्ञानी माणूस या चांगला माणूस बनवण्यास मदत होते. शिक्षण हे चांगली नोकरी मिळवण्याची संधी आहे. शिक्षणामुळे चांगली नोकरी मिळते, शिक्षणामुळे रोजगार मिळतो. शिक्षणामुळे आपल्याला हवे तसे, पाहिजे तसे जीवन जगता येते. शिक्षणामुळे आपला सर्वांगीण विकास तर होतोच, तसेच आपल्याला चांगलं जीवन जगण्याचा मार्ग मिळतो. शिक्षणामुळे योग्य दिशा मिळते, शिक्षणामुळे योग्य मार्ग मिळतो. ज्याला शिक्षण नाही त्याला रोजगार मिळत नाही, त्याला चांगली नोकरी मिळत नाही. कारण शिक्षण नसल्यावर त्याला काहीच येत नाही ना. त्याला वाचता येत नाही, त्याला बोलता येत नाही, त्याला समजत नाही. म्हणून तो अडाणी असतो, निरक्षर असतो. म्हणून त्याला कोणीही रोजगार देत नाही या त्याला चांगली नोकरी मिळत नाही. त्याला चांगली नोकरी मिळवण्यासाठी, त्याला चांगली नोकरी मिळवण्यासाठी त्याला शिक्षण शिकावं लागेल, शिक्षणाचा अर्थ समजून घ्यावा लागेल, त्याला स्वतःची प्रगती करावी लागेल, स्वतःचा सर्वांगीण विकास करावा लागेल, स्वतः सुधारावे लागेल, स्वतःची सुधारणा करावी लागेल. त्याला लिहिता आलं पाहिजे, वाचता आलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे, त्याला सर्व गोष्टी समजल्या पाहिजे, त्या सर्व गोष्टीचं आकलन झालं पाहिजे, तरच त्याला चांगली नोकरी मिळेल, त्याला चांगला दर्जा मिळेल, त्याला समाजात स्थान मिळेल आणि त्याच्या मनानुसार त्याला हवे हवे ते करता येईल. तसेच शिक्षण असेल, चांगले सुंदर शिक्षण असेल, तो चांगला शिकलेला असेल तर त्याला त्याच्या परीने चांगला एखादा व्यवसाय करता येईल, एखादा चांगला व्यवहार करता येईल, कोणता एखादा बिझनेस त्याला करता येईल. हे कधी शक्य होईल? तो शिकल्यावरच, त्याला चांगलं शिक्षण असल्यावरच. आणि या शिक्षणाच्या जोरावर, या ज्ञानाच्या जोरावर तो चांगला मोठा माणूस बनू शकेल. म्हणून शिक्षण हे चांगल्या, सुंदर, उज्ज्वल, सुखमय, मजेशीर, मजेदार, दर्जेदार जीवनाचं साधन आहे. म्हणून शिक्षण घेतलं पाहिजे, शिक्षण शिकलं पाहिजे. कोणीही निरक्षर राहू नये, तर सर्वांनी शिक्षण घेतलं पाहिजे. सर्वांनी आपला अंधकार, अज्ञान दूर करून ज्ञानी बनलं पाहिजे. सर्वांनी शिक्षण घेतलं पाहिजे आणि शिक्षण असेल तरच चांगला रोजगार मिळतो, तरच चांगली नोकरी मिळते. म्हणून शिक्षण शिकणे आवश्यक आहे. चांगली नोकरी मिळवण्यासाठी, सुंदर जीवन जगण्यासाठी शिक्षण शिकणे आवश्यक आहे. कारण शिक्षणामुळे आपला दर्जा वाढतो, आपली समाजातली प्रतिष्ठा वाढते, आपला मान सन्मान वाढतो, आपलं जीवन सुंदर होते, आपलं जीवन सुकर होते, आपल्याला सर्व गोष्टीची जाणीव होते, सर्व गोष्टीची माहिती मिळते, सर्व बाबीची माहिती मिळते, जगातल्या सर्व हालचालीची आपल्याला माहिती मिळते आणि आपलं कुठं चुकतंय, कुठं बिघडतंय या सर्व बाबीचं ज्ञान आपल्याला होते, ते केवळ शिक्षणामुळे. म्हणून शिक्षण शिकलं पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे. परंतु चांगलं शिक्षण शिकणे आवश्यक आहे, सुशिक्षित होणे आवश्यक आहे. नुसतं शिक्षित होऊन फायदा नाही, तर सुशिक्षित होणे आवश्यक आहे. म्हणून चांगलं शिक्षण मिळणे आवश्यक आहे. चांगलं शिक्षण हे सभ्य जीवन जगण्याचा मार्ग आहे, चांगलं जीवन जगण्याचा मार्ग आहे. म्हणून चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे.
तुम्हाला जर चांगली नोकरी मिळवायची असेल, चांगलं जीवन जगायचं असेल, समाजामध्ये चांगलं स्थान मिळवायचं असेल, परत प्रतिष्ठा मान मिळवायचा असेल, या सभ्य जीवन जगायचं असेल, या सर्व बाबीची माहिती घ्यायची असेल तर तुम्हाला शिक्षण शिकावं लागेल, स्वतः ज्ञानी बनावं लागेल, तरच ते शक्य आहे. कारण शिक्षण हे शहाणपण शिकवते, शिक्षण हे समजपणा शिकवते, शिक्षण हे आपल्या सर्व अंतरंगाची प्रगती करते, शिक्षण हे आवड निर्माण करते, शिक्षण हे व्यवहार शिकवते, शिक्षण हे चांगलं जीवन जगण्यास मदत करते. म्हणून शिक्षण शिकणे आवश्यक आहे. शिक्षणाचे महत्त्व जाणा, शिक्षणाचे मूल्य जाणा आणि स्वतःची प्रगती विकास करा. कारण शिक्षणामुळेच तुमचं जीवन चांगलं होईल, सुंदर होईल, रंगमय होईल, समृद्ध होईल. म्हणून शिक्षण शिकणे आवश्यक आहे आणि दुसऱ्याला शिकवणेही आवश्यक आहे. ज्याला शिक्षण नाही त्यांचं जीवन पहा कसं आहे. कारण शिक्षण नसणाऱ्याला तेवढं ज्ञान नसतं, त्याला चांगलं वाईट समजत नसतं, त्याला ज्ञान नसल्यामुळे त्याला कोणी फसवू शकतो, त्याला कोणी लुबाडू शकतो, त्याच्या अज्ञानीपणाचा अडाणीपणाचा कोणी फायदा घेऊ शकतो, त्याला हिशोबामध्ये सुद्धा फसवू शकतो. प्रत्येक गोष्टीमध्ये त्याची फसवणूक होते आणि तो चांगले दर्जेदार सुंदर जीवन जगू शकत नाही, पाहिजे ते मिळू शकत नाही, हवे ते मिळू शकत नाही, सर्व बाबीची माहिती तो मिळू शकत नाही. या कुठली एखादी सरकारी योजना आली असेल, सरकारी योजनेचे पैसे मिळत असतील तर त्याला वेळेवर ते भेटत नाही, कारण त्याला ज्ञान नसल्यामुळं, त्याला वाचता येत नसल्यामुळं, त्याला लिहिता येत नसल्यामुळं, त्याला काही समजत नसल्यामुळं त्याला काही फॉर्म भरता येत नाही आणि त्या कारणाने तो या पैशापासून वंचित राहतो. तो दुसऱ्याच्या आधारावर जीवन जगतो आणि जे दुसरे लोक असतात ते त्याला फसवतात. जे काही चांगले असतील ते चांगलं करून देतील, परंतु काही लोक फसवेगिरी करतात आणि म्हणून या माणसाचा सत्यानाश होतो आणि या माणसाचं जीवन विचराक होतं. म्हणून शिक्षण शिकणे आवश्यक आहे, ज्ञानी होणे आवश्यक आहे. म्हणून शिक्षण शिका. आपली फसवणूक टाळण्यासाठी, आपला अडाणीपण दूर करण्यासाठी, आपला अज्ञानीपण दूर करण्यासाठी, आपला अंधकार दूर करण्यासाठी, आपली पिळवणूक दूर करण्यासाठी, आपला नासमजपणा दूर करण्यासाठी, आपली अयोग्यता दूर करण्यासाठी तुम्ही शिक्षण शिका. शिक्षण शिकणे आवश्यक आहे, गरजेचं आहे. शिक्षणाचं महत्त्व खूप आहे, कारण शिक्षण हे चांगली दिशा दाखवते, चांगला मार्ग दाखवते. शिक्षण हे शहाणपण शिकवते, शिक्षण हे समजदार बनवते, शिक्षण हे माणसाला सुखी जीवन देते, शिक्षण हे चांगला रोजगार मिळवून देते, शिक्षण हे चांगली नोकरी मिळवून देते, शिक्षण हे आपल्याला मान, प्रतिष्ठा, प्रत, मान, सन्मान मिळवून देते. शिक्षण हे आपल्याला चांगले दर्जेदार, सुखमय, उत्तम, सुंदर जीवन देते. म्हणून शिक्षण हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून शिक्षण शिका. शिक्षणाचं मूल्य अपार आहे, अगाध आहे. शिक्षण ही एक वाहती धारा आहे. शिक्षण ही एक अखंडपणे वाहत राहणारी गंगा आहे. शिक्षण हे कधी संपत नाही. शिक्षणाचा अंत कधी होत नसतो. शिक्षण हे कधी थांबत नाही. शिक्षणाचा अंत कधीच होत नसतो. शिक्षण हे अमर्याद आहे. शिक्षणाची व्याप्तीही फार मोठी आहे. शिक्षणाचे महत्त्वही फार अगाध आहे. म्हणून शिक्षण हे कधी संपत नाही. माणूस संपेल, युग बदलेल, काळ बदलेल, या कोणती उलथापालथ होईल, या काही होईल, परंतु शिक्षण हे कधी संपत नाही. शिक्षणाची धारा कधीही संपत नाही, ती अखंडपणे वाहतच राहते. असं हे शिक्षण अमर्याद आहे, विस्तीर्ण आहे, विशाल आहे. म्हणून असं हे शिक्षणाचं महत्त्व हे खूप आहे. म्हणून शिक्षण शिकलं पाहिजे आणि चांगलं बनलं पाहिजे. शिक्षण शिकण्यासाठी तुम्हाला स्वतःची तयारी करावी लागेल, जिद्द ठेवावी लागेल, चिकाटी ठेवावी लागेल, इच्छा व तयारी प्रबळ ठेवावी लागेल, स्वतःवर आत्मविश्वास ठेवावा लागेल, ध्येय ठेवावं लागेल, ध्यास ठेवावा लागेल आणि जाणीव ठेवावी लागेल. तर तुम्ही चांगल्या रीतीने शिकू शकता, स्वतःला सुधारू शकता, शिक्षण घेऊ शकता. शिक्षण शिकणे सोपे आहे. फक्त मनाची तयारी पाहिजे, जिद्द पाहिजे, आवड पाहिजे, चिकाटी पाहिजे, इच्छा तयारी पाहिजे, ध्येय पाहिजे, ध्यास पाहिजे, जाणीव पाहिजे, चिंता पाहिजे, काळजी पाहिजे, दूरदृष्टी पाहिजे.
तर केव्हाही शिक्षण शिकता येते. शिक्षणाला वय नसतं, शिक्षणाला मर्यादा नसते, शिक्षणाला बंधन नसते. केव्हाही शिक्षण घेता येतं आणि केव्हाही साक्षर होता येतं. ज्ञान केव्हाही देता येतं, ज्ञान केव्हाही देता येतं. म्हणून शिक्षणाला कोणती मर्यादा नसते, कोणतं बंधन नसते, केव्हाही शिक्षण घेता येतं. फक्त आपल्या मनाची तयारी पाहिजे आणि जिद्द पाहिजे, आवड पाहिजे. शिक्षण केव्हाही घेता येतं. शिक्षण रत्न, शिक्षणाचे हे रत्न आहे. कष्ट व मेहनत, आवड व गोडी, इच्छा, तयारी, जिद्द, चिकाटी, संयम, सहनशीलता, सुंदर विचार, माणुसकी, नम्रता, विनम्रता, ध्यास, ध्येय, जाणीव, दूरदृष्टी, शील, ज्ञान, आदर, मान, सन्मान, काळजी, पर्वा, चिंता, प्रगल्भ आत्मविश्वास, कर्तव्य, जबाबदारी, प्रेम, माया, दया, शिस्त, योग्य वळण, शिस्त, योग्य वळण, चांगुलपणा, धाडस, धीर, धैर्य, समज, शहाणपण, गोडी गोडवा, तळमळ, चौकसपणा, वेळ, बुद्धी, ज्ञान, विचार, शक्ती, वस्तू, धन, पैसा, अन्न, पाणी, वीज यांची योग्य सांगड, युक्ती, श्रद्धा, निष्ठा, एकाग्रता, एकता, मननचिंतन, ध्यान, सावधानता, भान, मन व विचार नियंत्रण, समाधान, शिष्टाचार, कठोरता, आपुलकी, निश्चय, विश्वास, कौशल्य, कुशलता, चांगली संगत, सज्जनता, आदर्श, प्रेरणा, मार्गदर्शन, चैतन्य, निर्मळता, स्वच्छता, परिपक्वता, शौर्य, शक्ती, हिंमत, स्वावलंब, स्वाभिमानीपणा. हे सर्व गुण केवळ शिक्षणामुळे मिळतात. हे सर्व गुण केवळ चांगल्या शिक्षणामुळे मिळतात. चांगल्या सुशिक्षणामुळे हे सर्व गुण आपल्याला मिळतात आणि या गुणामुळेच आपलं जीवन सुंदर होतं. हे सुखी जीवनाचे रत्न आहेत आणि हे सर्व रत्न हे आपल्याला चांगलं, योग्य, सुंदर शिक्षण शिकल्यामुळे मिळतं. आणि या रत्नाचा आपल्याला सुंदर जीवन जगण्यासाठी उपयोग होतो. म्हणून शिक्षण शिका आणि चांगल्या गुणांची जोपासना करा. म्हणून शिक्षणाचं महत्त्व अपार आहे, अगाध आहे. आणि शिक्षणामुळेच लोकांचा, समाजाचा, देशाचा खरा विकास होत असतो. शिक्षणच हे देशाला पुढे नेत असतं. शिक्षणच हे व्यक्तीला, समाजाला, देशाला पुढे नेत असतं. शिक्षणामुळेच व्यक्तीचा विकास होत असतो. व्यक्तीच्या अंतरंगाचा, मनाचा, बुद्धीचा, ज्ञानाचा विकास शिक्षणामुळेच होत असतो. म्हणून शिक्षण शिका आणि चांगलं, सुंदर, रंगमय, समृद्ध जीवन जगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.